ती आई आहे, ती ताई आहे, ती मैत्रीण आहे, ती पत्नी आहे, ती मुलगी आहे, ती माया आहे. तीच सुरुवात आहे आणि सुरुवात नसेल तर बाकी सारं व्यर्थ आहे, बाकी सारं व्यर्थ आहे. तुम्हा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना माहीतच असेल की आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. पण हाच दिवस का साजरा केला जातो तेच आज आपण पाहूयात. तसेच तुम्ही तुमच्या आयुष्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या महिलांचे कौतुक करता का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग पाहूयात जागतिक महिला दिनाचा इतिहास. जाणून घेऊ जागतिक स्तरावर इतिहास. एकोणीसशे नऊ साली न्यूयॉर्कमध्ये कामगार महिलांनी आपल्या हक्कांसाठी आंदोलन केले. हेच जागतिक महिला दिनाचे पहिले पाऊल ठरले. नंतर एकोणीसशे दहा साली कोपेनहेगन, डेन्मार्क येथे आंतरराष्ट्रीय महिलांच्या परिषदेत क्लारा झेटकिन यांनी महिला दिन साजरा करण्याचा प्रस्ताव मांडला. नंतर एकोणीसशे अकरा साली पहिल्यांदाच ऑस्ट्रिया, डेन्मार्क, जर्मनी आणि स्वित्झर्लंडमध्ये आठ मार्च रोजी महिला दिन साजरा केला गेला. नंतर एकोणीसशे सतरा साली रशियन महिलांनी युद्धविरोधी आंदोलन केले, ज्यामुळे त्यांना मतदानाचा हक्क मिळाला आणि आठ मार्च अधिकृतपणे महिला दिन म्हणून साजरा केला गेला. एकोणीसशे पंच्याहत्तर साली संयुक्त राष्ट्रसंघाने जागतिक महिला दिन अधिकृतपणे मान्यता दिली. नंतर एकोणीसशे शहाण्णवपासून संयुक्त राष्ट्रसंघाने दरवर्षी विशिष्ट थीम घेऊन हा दिवस साजरा केला. आता जाणून घेऊयात भारतातील पार्श्वभूमी. भारतातही प्राचीन काळापासून महिलांनी मोठी कामगिरी बजावली आहे. सावित्रीबाई फुले यांनी महिलांसाठी शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. महिलांनी स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावली, जसे की झाशीची राणी, सरोजिनी नायडू, कस्तुरबा गांधी व इतर. तसेच आधुनिक काळात महिलांनी विज्ञान, क्रीडा, व्यवसाय आणि राजकारणात आपले स्थान निर्माण केले आहे. तर जाणून घेऊयात भारतातील महिलांचे योगदान. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका. झाशीची राणी लक्ष्मीबाई ह्या ब्रिटिशांविरुद्ध शौर्याने लढलेली रणरागिणी. नंतर किरण बेदी, भारताच्या पहिल्या महिला I P S अधिकारी. कल्पना चावला, अंतराळात पोहोचणारी पहिली भारतीय महिला. तसेच मदर तेरेसा, मानवसेवेसाठी नोबेल पुरस्कार विजेती. आता पाहूयात आधुनिक महिलांचा प्रभाव, जसे की पी व्ही सिंधू आणि सायना नेहवाल या जागतिक दर्जाच्या बॅडमिंटनपटू, तसेच फाल्गुनी नायर यांची नायका ही महिलांच्या नेतृत्वाखालील मोठ्या कंपनीपैकी एक, तसेच निर्मला सीतारामन भारताच्या पहिल्या पूर्णवेळ महिला अर्थमंत्री, नंतर गीता गोपीनाथ या I am एफच्या पहिल्या भारतीय महिला मुख्य अर्थशास्त्रज्ञ. परंतु अजूनही महिलांना भेडसावणाऱ्या अनेक समस्या आहेत, जसे की लैंगिक भेदभाव, म्हणजेच महिला अजूनही अनेक ठिकाणी समान वेतन आणि संधी मिळवण्यासाठी संघर्ष करत आहेत. तसेच शिक्षणातील अडथळे, म्हणजे ग्रामीण भागातील अनेक मुलींना अजूनही शिक्षणाच्या संधी मिळत नाहीत. तसेच सुरक्षेचे प्रश्न, म्हणजेच महिलांवरील अत्याचार, छेडछाड आणि कौटुंबिक हिंसाचाराचे प्रमाण मोठे आहे. तसेच आरोग्यविषयक समस्या म्हणजे पोषण, आरोग्य सुविधा आणि मातृत्वाशी संबंध अनेक आव्हाने आहेत. त्यासाठी काही उपायही आहेत, जसे की शिक्षणासाठी बेटी बचाओ बेटी पढाओ यासारख्या योजना महिलांना सक्षम करत आहेत. तसेच आर्थिक स्वतंत्रता म्हणजे स्टार्टअप, स्वयंरोजगार आणि उद्योजक उद्योजकतेला प्रोत्साहन दिले पाहिजे. तसेच कायद्यांचे बळकटीकरण म्हणजे महिलांच्या सुरक्षतेसाठी कडक कायदे आणि प्रभावी अंमलबजावणी गरजेची आहे. तसेच मानसिकता बदलणे म्हणजे समाजाने महिलांना समान संधी द्याव्यात, त्यांचा सन्मान करावा. तर महिला दिन का महत्त्वाचा आहे हे समजलंच असेल. तर महिलांच्या योगदानाविषयी समाजाने जागरूक राहावे. तसेच प्रत्येकाने आपल्या घरातील आणि सभोवतालच्या महिलांना प्रोत्साहन द्यावे. महिलांना सन्मान, प्रेम आणि प्रोत्साहन देणे ही केवळ जबाबदारी नसून आदराची गोष्ट आहे. शिक्षित महिला सक्षम समाज या विचाराने आपण पुढे जायला हवे. लक्षात ठेवा, स्त्री ही फक्त एक व्यक्ती नाही, ती संपूर्ण कुटुंबाची, समाजाची आणि राष्ट्राची आधारस्तंभ आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.